मित्रांनो, मी Bharat More. मित्रांनो, मी आज आलेलो आहे पेल्हार विभागामध्ये मायकल कंपाऊंड इथे. मायकल कंपाऊंडमध्ये हे मोठ्या प्रमाणात जे अनधिकृत बांधकाम सुरू आहे, हे अनधिकृत बांधकाम उपायुक्त अजित मुठे असताना त्यांनी जमीनदोस्त केलं होतं, पण आज ते अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याच अनधिकृत बांधकामामागे मोहन संखे नावाचा अधिकारी निलंबित झालेला आहे आणि याच अनधिकृत बांधकामामागे इतका मोठा भ्रष्टाचार झालेला आहे की एखादा अधिकारी जर निलंबित झालेला आहे तरीसुद्धा हे अनधिकृत बांधकाम सुरूच आहे. या अनधिकृत बांधकामाला वाचवण्यासाठी दीपक सावंत, निलेश म्हात्रे आणि स्वतः आयुक्त, नवीन आलेले आयुक्त यांचं संरक्षण आहे का, असा प्रश्न पडलेला आहे. मी नवीन आलेला आयुक्तांना एवढंच सांगतो की या अनधिकृत बांधकामावर तुम्ही तात्काळ कारवाई करा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय भारत.